आपल्याकडे ना भाताचे खूप सारे प्रकार आहेत, त्यातल्या त्यात झटपट होणारा आणि चटपटीत असा पुलाव म्हणजे tawa pulao. पावभाजीच्या ठेल्यावरती जो मिळतो आणि नुसतं पाहूनच तोंडाला पाणी सुटतं असा tawa pulao. भरपूर अशा टिप्स सहित आज आपण व्हिडिओमध्ये tawa pulao कसं बनवायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली खास रेसिपी आहे व्हेज tawa pulao. pulao बनवण्यासाठी इथे जवळपास मी 1.5 कप बासमती तांदूळ 10 ते 15 मिनिटं पाण्यात भिजत ठेवले होते. एका मोठ्या टोपामध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी तापत ठेवायचे, त्यात चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद घालायची, पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये बासमती तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो किंवा मीडियम ठेवायची नाही, हाय फ्लेमवरतीच आपल्याला हा भात उकडवून घ्यायचा आहे. जवळपास 7 ते 8 मिनिटं लागतात भात शिजण्यासाठी. असं जर आपण भात शिजवला तर भात हा सुटसुटीत होतो. मध्ये मध्ये आपल्याला असं झाऱ्याच्या साहाय्याने भात खालीवर करून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटं झाल्यानंतर आपला हा भात असा परफेक्ट शिजतो आणि तो आपल्याला एका चाळणीत काढून ठेवायचा, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते खाली निघून जाईल. मस्त असा सुटसुटीत आपला इथे भात शिजलेला आहे. भातात घालण्यासाठी भाज्या पाहूयात. एक मोठी शिमला मिरची घेतलेली आहे, अर्धा कप हिरवा वाटाणा, त्याचबरोबर गाजर आणि फ्लावर. भाताला छानसा रंग येण्यासाठी मी 4 ते 5 बेडगी मिरच्या गरम पाण्यात भिजत ठेवल्या होत्या, त्या आता मिक्सरच्या जारमध्ये घालूयात. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा इंच अद्रक आणि 2 हिरव्या मिरच्या याचा आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. बेडगी मिरचीने आपल्या भाताला खूप छान रंग येतो. हे पहा, पेस्टचा रंगही खूप सुंदर आलेला आहे. कढई तापत ठेवूया. त्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि 2 चमचे बटर घालते. बटर चांगलं वितळले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये एक मीडियम आकाराचा उभा कापलेला कांदा घालायचा. कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर पूर्ण तेल किंवा हवं तर पूर्ण बटरही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार. कांदा थोडासा गुलाबी झाला की त्यामध्ये सर्वात आधी आपण घालणार आहोत शिमला मिरची. शिमला मिरची घातल्यानंतर परतून घेऊया. शिमला मिरची परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे गाजर.
गाजराचे आपल्याला असे बारीक तुकडे करून घ्यायचे. भाज्या ह्या चिरताना जास्त बारीक कापायच्या नाही, नाहीतर त्यांचा गाळ होईल. अशा ओबडधोबड आकारातही तुम्ही भाज्या इथे चिरू शकता. फ्लावर घालूयात. गाजर घातल्यानंतर फ्लावरही घालून थोडंसं परतून घेऊयात किंवा तुम्ही सर्व भाज्या एकत्र घालूनही परतून घेऊ शकता. फ्लावर घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे हिरवा वाटाणा. आता सध्या बाजारात हिरवा वाटाणा मोठ्या प्रमाणात येतो, म्हणून मी वाटाण्याच्या शेंगा सोलून इथे हिरवा वाटाणा घातलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रोझन मटर असतील ते तुम्ही घातले तरी चालतील, पण ते लगेच नाही घालायचे, ते शेवटी घालायचे, नाहीतर ते लगेच शिजून त्यांचा गाळ होईल. वाटाणा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. मी इथे 2 मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे. तवा पुलाव बनवताना टोमॅटोचा वापर थोडा अधिक करावा. आता हे सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम तुम्ही हाय ठेवली तरी चालेल. आता यामध्ये आपण जे मागाशी वाटण वाटलं होतं हिरव्या मिरचीचं, लसणाचं, ती वाटणाची पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. या पेस्टमुळे आपल्या भाताची चवही वाढते आणि त्याचबरोबर भाताला रंगही खूप सुरेख येतो. आता थोडेसे सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद घातली मी, फक्त इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा. कोणत्याही कंपनीचा तुम्ही पावभाजी मसाला घालू शकता. हे सर्व सुके मसाले घातल्यानंतर आपण एकदा हे सर्व परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता ह्या सर्व भाज्या शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालते मी, ते फक्त पाव ग्लास पाणी घालायचं आणि गॅसची फ्लेम हाय ठेवून झाकण न ठेवता आपल्याला 2 ते 3 मिनिटात ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त शिजवायच्या नाहीयेत. हे पहा, मध्ये मध्ये हलवत ह्या भाज्या आपण शिजवून घेऊयात. भाज्या चांगल्या शिजत आल्या की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ थोडं बेतानेच घालायचं, कारण की आपण तांदूळ शिजवताना इथे मिठाचा वापर केलेला होता. हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटांमध्ये हे सर्व पाणीही आटून जातं आणि आपल्या भाज्याही बऱ्या प्रमाणात बऱ्यापैकी शिजल्या जातात. tawa pulao तसं पाहिलं तर हा तव्यातच बनवायला हवा, पण माझ्याकडे तेवढा मोठा तवा नसल्यामुळे इथे मी कढईत बनवलेला आहे. 2 मिनिटं झाल्यानंतर पाणीही बऱ्यापैकी आटलेलं आहे. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर आपण यामध्ये घालूयात, फ्रेश अशी. कोथिंबीर घातल्यानंतर एकसारखं परतूया, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची मसाला.
2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर भाज्या चांगल्या शिजल्या जातात. जास्त भाज्यांचा गाळ करायचा नाही. आता हा जो आपण तांदूळ किंवा हा जो भात मगाशी शिजवून बाजूला ठेवला होता तो यामध्ये घालायचा. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलंच असेल की हा जो भात आहे हा किती सुटसुटीत झालेला आहे. एकसारखं खालीवर करत हलक्या हाताने आपल्याला हा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा. इथे आपला सर्व भातही मिक्स झालेला आहे. खूप सुंदर रंग आलेला आहे आणि त्याचबरोबर सुवासही खूप छान दरवळत आहे. तुमच्याकडे जर शिळा भात असेल तर त्याचाही तुम्ही tawa pulao बनवू शकता. तर तो भात जर आधीच शिजलेला असेल तर tawa pulao बनवायला फारसा वेळ लागत नाही. अगदीच चटपटीत आणि सहज होणारा पुलावचा प्रकार म्हणजे tawa pulao. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.